सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये पळसवडे या गावामध्ये फेब्रुवारी या महिन्यापासून पाण्याची समस्या निर्माण होत आहे. यामध्ये तलावातील असणारे पाणीसाठा हा कमी प्रमाणात शिल्लक असल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत आणि या भागातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना पत्राद्वारे विनंती केली आहे की आमच्या भागातील द्राक्षाच्या पिकांचे, डाळिंबाच्या बागा आणि आंब्याच्या फळबागा यांचे नुकसान होत आहे. तरी त्यांनी विनंतीपूर्वक, सहानुभूतीपूर्वक प्रशासनाला विनंती करत आहेत. काढणीला आलेले पीक हे सोडून देण्याची वेळ आलेली आहे. फळबागांचे नुकसान होत आहे, तरी आपण योग्य ते निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी. जर पिकाला पाणी मिळाले नाही तर शेतकऱ्यांवर असणारे कर्ज हे फेडू शकणार नाही आणि येणाऱ्या आर्थिक नुकसानीस आपणास सामना करावा लागेल. यासाठी सर्व शेतकरी प्रशासनाला विनंती करून पाणी देण्याची मागणी करत आहेत.
रंग जगन्नाथ शेंडगे, गाव पळसवडे, पळसवडे, तालुका माण, जिल्हा सातारा. आज आपल्या जिल्ह्यावर दुष्काळाचं संकट आहे. त्यामुळं आमच्या गावामध्ये जवळजवळ एक 100 एकर द्राक्षबाग असून त्या तलावातून तलावात विहिरी पाडल्या असून त्या विहिरीच्या नोंदी आहेत. तरी कलेक्टर साहेबांनी त्यावर आदेश काढून मोटरा हे सगळं बंद केलेलं आहे मच्छीमारी संस्थेच्या लेखी अर्जावरून. तरी आम्हाला बाकीचं काय मला बँकेची कर्ज आहेत, संस्थेची द्राक्ष बागावणी पाईपलाईननी कर्ज काढले असून ते कर्ज फेडण्यासाठी आम्हाला एवढं पीक द्राक्षीचं पदरात पडणं गरजेचं आहे. तरी मोटरी बंद केल्यामुळं द्राक्ष पीक हे संकटात आलं असून शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. तरी आम्हाला सहानुभूतीपूर्वक विचार करून फक्त आमच्या विहिरी चालू करून मिळाव्यात ही अपेक्षा.
माझी नारळाची बाग आहे, आंब्याची बाग आहे. आज
बागायती क्षेत्र जे आहे ते पूर्ण सुकायला लागलेलं आहे किंवा त्याला पाणी नाही. तर जिल्हाधिकारी असू द्या किंवा महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर हे चालू करणं गरजेचं आहे. जर चालू नाही झालं वेळेमध्ये तर पूर्ण बागा, द्राक्षीच्या बागा किंवा ऊसाचं क्षेत्र किंवा दुसरं सगळं पीक जळून जाईल. तर लवकरात लवकर, आणि हे जर नाही चालू केलं तर बँकेचा हप्ता आम्ही कशानं भरायचं? बँकेचा हप्ता पूर्ण थांबतील का? लवकरात लवकर जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर चालू करावं ही माझी नम्रतेची विनंती.